स्वप्नील भाऊचा बाऊन दिसून नाही राहिला.
त्यांची परिस्थिती जरा मी डॉक्टरांशी चर्चा केली, परिस्थिती थोडी चिंताजनक आहे, कारण त्यांच्या मणक्याला इजा पोचलेली, मणका आणि डोक्याला मार लागलेला आहे आणि पोटात पण मार लागलेला आहे.
ओ अण्णा, अण्णा मोबाईल, अण्णा मोबाईल.
तसे तर बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झालेली आहे, पण मणक्याला मार लागल्यामुळं आणि पोटाला आणि डोक्यात आपल्या छातीला, त्यामुळे थोडा
अण्णांचा मोबाईल येतो मग. अण्णा थोडा मागे घ्या. अण्णा, अण्णा लय क्लोज झाला.
चिंताजनक परिस्थिती आहे. व्हेंटिलेटर घेतलेलं आहे त्यांना, पाहू परिस्थिती.
हल्ला करणारे नेमके कोण होते सर?
हल्ला करणारे ते मला त्यांचे नाव पण दिलेत आता. ते पारनेरमधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांचे नाव पण आरोपी त्यांचे नाव पण निष्पन्न झालेले आहे.
हो अण्णा, थोडा माग घ्या.
त्याच्यातले काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहेत.
आता गुन्हा दाखल झालाय का? हो, दिसतोय तात्याला सांगा ना.
ए अरे तू स्वप्नील बूम नीट धर ना, पुढे का ना ते C24 तास कोणाचं आहे?
हो अण्णा, थोडा मोबाईल घ्या ना मागे.
तात्या दिसतोय, दिसतोय पण
राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राजकारण हा खेळ आहे. तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचवता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचवता आला पाहिजे.
अरे बूम बाहेर घे ना.
यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पहा तुम्ही, त्यांचे निवडणुकीतले भाषणं पहा, म्हणजे आम्हाला जसं काही कुणीच काही करू शकत नाही या आवेशात बोलणारे. त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितली, त्यांनी खोट्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलेला काही गुन्हे दाखल झाले, काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झालेले त्यांच्यावर. त्यामुळे गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
झालंय का काही?
गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही, त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही, कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली, फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करते. त्यामुळे आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे. आज
काही शांततेचं आवाहन करणार का पारनेरमधून?
नाही, कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे, शांतता ठेवली पाहिजे, कुठला कायदा हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असो किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे. मग तो कुठला पण पक्षाचा असो, कार्यकर्ता असो किंवा कुठल्या संघटनेचा असो.
पारनेरमध्ये वारंवार घडतायत घटना अशा.
पारनेरमध्ये तणावपूर्ण शांतता आहे, तर तुम्ही कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना काय आव्हान?
नाही, कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करतो. मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पारनेरमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा, कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे, कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे, नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असता.
हा जो हल्ला झालाय हा पूर्वनियोजित कट होता का?
पूर्ण नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आता अद्यापर्यंत माहिती नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये.
विखे समर्थक होते त्याचे.
नाही, समर्थक कुठला असू का कुणी पण असू, आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे. म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार. राजकारण झालं झालं, आता कोण कोणत्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या पार्टीचं आहे, यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना, त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही भूमिका माझी महत्त्वाची आहे.